की यामध्ये राजकारण आणलं जात नाही.
सदरील उपोषण हे जे होतं ते वैयक्तिक फायद्यासाठी आहे. आपण ऑडिओ क्लिपमध्ये बघितलेलं आहे की सदरील उपोषण करताना जे रमेश लांडगे म्हणून नाईक नामक ज्यांनी त्यांनी दावा केलेला आहे की जमीन माझी आहे, त्यांना क्लिअर क्लिअर त्यांनी ऑडिओ क्लिपमध्ये 25 गुंठे तू माझ्या नावावर कर, आपण दोघं भाऊ भावासारखं मिळून खाऊ असा संवाद साधलेला आहे. याच्यातून तुम्हीच लक्षात घ्या की त्याच्यामध्ये
की सर्वे नंबर बट्टे 1 आणि सर्वे नंबर बट्टे 2 हा जी मुद्दा आहे हा मुद्दा चुकीचा आहे. सर्वांनी प्रथम ही जी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. कारण मी एक समाज बांधव म्हणून तुम्हाला 2 मिनिटं सांगतो माझ्याकडची माहिती आहे ते. कारण केज तालुक्यामध्ये जे गायरान धारक आहेत ते बऱ्यापैकी मालक म्हणतात की माझी जमीन आहे, पण ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. मी आताच काही गोष्टी आमच्याकडे फायली पण आहेत. आम्ही जे लढा उभा केला होता दिनांक 5/6/2025 दिवशी, तर आम्ही दलित अन्याय निर्मूलन समितीच्या माध्यमातून तहसील समोर आत्मदहन केलं. त्या आत्मदहनातून आम्हाला एक असं तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलं आणि SDO साहेबांनी असे त्यांना आम्हाला निवेदन दिल्याबद्दल आम्ही त्यांचे बी खरंच आभार व्यक्त करतो तहसीलदार साहेबाचे, की त्यांना आम्हाला लढा उभा केल्याबद्दल त्यांना तात्काळ आम्हाला निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून जे काही पत्र दिलं त्या पत्राच्या माध्यमातून त्यांना त्या पत्रावर असं निवेदन दिलं की बाबा जे गायरानधारक आहेत 30/2 मधले रहिवासी ते कायमस्वरूपी राहतील. त्या दिवशी जर आम्ही जर तो लढा जर उभा केला नसता तर आता हे उपोषण जे पुस्तक उपोषण केलं तर त्याला काही दम लागला नसता. कारण तुम्ही सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की गायरान जे धारक म्हणतोय ती जमीन माझी आहे, तो बी त्याच्यामध्ये गुन्हेगार आहे रमेश लांडगे. कारण गायरानच हे चुकीचं असल्यामुळं तो बी त्याच्यामध्ये एक नंबरचा पहिला गुन्हेगार रमेश लांडगे. आणि ते जे आता म्हणतात ना की आम्ही समाज बांधवाला न्याय मिळवून देतो, ते सध्या त्याच्यामध्ये फसवणुकीच्या गोष्टी बोलतात. त्याच्यामुळं मी पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, ह्या जी गोष्टी चालल्या त्या आम्ही कुठेतरी रोखण्याचं काम करत आहोत. आम्हाला कुठला हेतू पक्षाचा किंवा कुठल्या नेत्याची गरज नाही. आमचा समाज आमच्या सोबत आहे, कारण आम्ही समाजाला दाखवून दिले पाठीमागे आत्मदहन करून की संघर्ष कसा करायचा असतो ते. कारण त्या दिवशी जर पत्र दिलं नसतं तर आज तिथं गायरान धारक राहिले नसते, ही सर्वांनी नोंद घ्यावी. कारण वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो आणि दलित अन्याय निर्मूलन समितीचा सदस्य म्हणून मी सांगतो तुम्हाला, वैयक्तिक ही माझी गोष्ट आहे. जय भीम.
आम्हाला ज्या गोष्टी बसत नाही, आम्ही त्याच्या एकदम सक्षमपणे त्याच्या विरोधात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यासाठी जन आंदोलन उभं करू.
या प्रकरणावरल्या काही व्हॉइस क्लिप आपण ऐकून दाखवलं, काही व्हिडिओ क्लिप आहेत का आपल्याकडे? काही ह्याच्या संदर्भात कोणाला आश्वासन वगैरे काय देत असताना?
हा, तर मग कसं आहे किंवा ज्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदारकीला थांबल्याच्या नंतर किंवा हाच समाजसेवक तिथं जाऊन किंवा तुम्ही बजरंग बाप्पाला मतदान करा, बजरंग बाप्पा निवडून आले की तुम्हाला एक 8 दिवसात या जमिनी तुमच्या नाव होत्या. मग आता बजरंग बाप्पाला निवडून येऊन एक महिना एक वर्ष झालं, मग बजरंग बाप्पाची भूमिका आहे, त्यांनी उच्च सभागृहात हा प्रश्न मांडलाय का की त्यांना ज्या मुद्द्यावर गोरगरिबांचं मतदान घेतलंय त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं? आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहोत की तुमचा कार्यकर्ता असेल, हे तुमच्या नावाने हे मतदान मागितले. आमच्याकडे तसा व्हिडिओ पण आहे. तर फक्त ह्या गोष्टीच काय माहिती की फक्त समाजाची दिशाभूल करायची, काहीतरी त्यांना चॉकलेट द्यायचं, लॉलीपॉप द्यायचं आणि मतदान घ्यायचं. आता समजा ह्यांना खासदार निवडून द्यायले, मग त्या पद्धतीत त्यांना एक वर्षामध्ये काय खासदारापाशी काय पाठपुरावा केला त्यांना सांगावं की आम्ही खासदाराला ठामपणे सांगितले नाही साहेब, आम्हाला आपल्या इथं सत्ता नसली तरी तुम्ही एक जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करता, तुम्ही जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या सगळ्या गोष्टी तिथं मांडल्या पाहिजे होत्या, तुम्हाला आणखी सोपं झालं असतं. तुमचे
खासदार साहेबांची आपण कोणी संपर्क केला का ह्या मुद्द्यावर मग आतापर्यंत?
नाही केला. आता आम्ही हे सगळं सिस्टममध्ये जाऊन आम्ही खासदार साहेबांना भेटणार आहोत आणि ह्याचा जबाब विचारणार आहोत.
सादर केली.
हो.
ह्याच्यानंतर काही कागदी पुरावा किंवा काही अजून काही पुरावा आहे का?
कागदी पुरावा ह्याच्यासाठी जे समजा रमाईनगरचे आम्ही जे काय समजा लढतो ते तिथं आमच्याकडे आहेतच, किंवा समजा ते कशा पद्धतीचं आहे.
ठीक आहे. रमाईनगर बद्दल तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट केली.
हो.
दोन पुरावे सोडून अजून काही पुरावे आहेत का?
आमच्याकडे काही पुरावे आहेत, पण आम्ही कुणाच्या खाजगी जीवनामध्ये जाऊ शकत नाही.
हा,
आता ते पुरावे राजकीय आणि सामाजिकच्या पलीकडे आहेत, पण ते आम्ही कुठे व्हायरल करू शकत नाही, कारण राजकारण राजकारणाच्या जागेवर, समाजकारण समाजकारणाच्या जागेवर.
समाज करण्याचा.
ठीक आहे. आता पुढची
आता यापुढे
तर यानंतर आम्ही जी काय समजा क्लिप आहे ह्या क्लिपची योग्य तपासणी करावी.
हा
आम्ही तहसीलदारच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या गोष्टीचा आम्ही जाब विचारणार आहे. आणि जसं आमचे लखनभाई म्हणले किंवा खासदारांना की तुमच्या पक्षात तुम्ही असे मॅनेज कार्यकर्ते ठेवणार आहात का की जे की तुमच्या पक्षाला डाग आहे, तुम्ही एक उच्च सभागृहामध्ये आहात तुम्ही, तर तुमच्या पक्षामध्ये असे समाजाचं राजकारण आपल्या स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी समाजाला तुम्ही वेठीस धरणार आहात का? अशा लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात ठेवणार आहात का? आम्ही त्यांना असा जाब विचारणार आहोत.
प्रविष्ट आहे किंवा नाही हे भाग वेगळा आहे, पण ह्या प्रकरणात जे तुमच्या समाजाची भूमिका आहे की तिथं तुमच्या लोकाला गैराण आहे, ती गैराणा त्यांना हक्क भेटावा ह्याच्यासाठी पुढील लढा काय असेल?
याच्यासाठी आम्ही दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत आम्ही अहोरात्र त्यांच्या पाठीमागे आहोत. आमचा त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही किंवा आमच्या तिथे एक गुंठा सुद्धा नाही. फक्त आम्हाला असं वाटतं की जे समजा ज्यांना घरं नाही त्यांना घरं भेटावी तिथं आणि त्यांना समजा तिथं व्यवस्थित राहावं. त्याचं आम्ही काय समजा राजकारण करणार नाही किंवा त्याचं काय नाही, आम्ही एकदम ठामपणे त्यांच्या मागे थांबणार आहोत. त्यांनी आम्हाला हे करू की नाही, पण आम्हाला आमची भूमिका अशी आहे की त्यांना जी राहते त्यांना तिथं त्यांना 33 बाय 33 जी काय शासनाचा नियम असेल 2011च्या नंतरचा जो शासनाचा नियम आहे त्या पद्धतीने त्यांना घरकुलाची योजना भेटत यासाठी आम्ही तहसीलदार आणि नगर पंचायतच्या मार्फत प्रयत्न करतो.
लांडगे तर म्हणतात
न्याय प्रविष्ट आहे ना. आता जसे जसे हे म्हणले की त्याच्या आमच्याकडे जी ते 30/1 30/2 जी अदलाबदल झाली ती एकदम चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. अदलाबदलीसाठी गायरानाचा नियम असा आहे की ती एक तर संलग्न असावी बांधा, नाही तर मग 8 किलोमीटरच्या आतमध्ये असावी. जे 78 सर्वे नंबर आहे येवत्याचा ती तिथली जमीन आहे, मग ते एकदम चुकीच्या पद्धतीने झाला तर ही कसं आहे इथून हे असे जे समजा हे आहेत विकलेले समाज, जे आता कपिल मस्के सारखे जे की त्यांनी विकलाय, अशा अशा लोकांमुळे अशा गोष्टी झाल्यात ना. जे समजा अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी पैसे घेतले, त्यांना आपले दिले, पण आता त्यांच्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहोत, ज्याच्या पद्धतीत त्यांना चुकीची अदलाबदल केलेली आहे.
सध्या सध्या 30/1 आणि 30/2 मध्ये.
आम्ही देतो आणि त्याचसाठी आजची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला कोणाला ट्रोल करायचं नव्हतं, कोणत्याही लोकप्रतिनिधीला. आमचं म्हणणं एवढं आहे की समाजामध्ये खरे चेहरे तुम्ही ओळखा, कारण राजकारण आणि समाजकारण करत असताना बऱ्याच गोष्टी असतात. कोण कोणतं सोंग घेतंय आणि कोण काय करतंय ह्याच्यापेक्षा समाजासाठी कोण काय करतंय ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद होती आणि लखन भैयाने आणि अशोक दादांनी जे विश्लेषण केले ते एकदम योग्य केले. ते सर्व प्रसार माध्यमांनी त्याची दखल घ्यावी.